एक्सपिरियन्स सेंटर त्यांनी आज ओपन केलेलं आहे इथे एक्सपिरियन्स सेंटर त्यांचं मुंबईतच दुसऱ्या लोकेशनला लॉजिस्टिक सेंटर आणि त्यासोबत संपूर्ण त्याचं जे मेकॅनिझम आहे आणि सर्व त्याचंही सेंटर हे मुंबईमध्ये ते उघडतायत आणि टेस्लाचं बुकिंग हे या सेंटर ते सुरू करतायत मला असं वाटतं की महाराष्ट्राकरता आणि मुंबईकरता ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की जिल्ह्यातली सगळ्यात स्मार्ट कार ज्याची वाट आपण पाहत होतो ती मुंबई आता भारतामध्ये लॉन्च होते आहे पहिल्यांदा ही सगळी इकोसिस्टीम मोस्टली इम्पोर्टेड असेल पण आम्हाला अपेक्षा आहे की भविष्यामध्ये याचं शंभर टक्के इंटिनायझेशन या ठिकाणी होईल आणि त्याचीच सुरुवात आज झालेली आहे महाराष्ट्राने इलेक्ट्रिक व्हेकल करता एक अतिशय डायनामिक पॉलिसी तयार केली आहे या पॉलिसीमध्ये चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर पासणं तर गाडीवरच्या टॅक्सेसपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेंटिव्ह आपण दिले आहेत मॅन्युफॅक्चरिंग करता वेगळे इन्सेंटिव्ह आपण दिलेले आहेत आणि म्हणून आज महाराष्ट्र हे ईव्ही करता इलेक्ट्रिक मोबिलिटी करता आता फेवरेट डेस्टिनेशन झालं आहे आणि लवकरच देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तयार होते आहे हे सांगताना मला आनंद वाटतो आज केसलाच या ठिकाणी आम्ही स्वागत केलेलं आहे आणि त्यांनी देखील सांगितलं की त्यांनी मुंबई मुंबईमधन सुरुवात केलेली आहे आणि आता पहिल्यांदा ते मुंबई आणि मग त्यानंतर अजून दोन ठिकाणांचं रजिस्ट्रेशन हे मुंबईवरनं सुरू करतील मुंबईमध्ये ते चार मोठे चार्जिंग स्टेशन्स आणि बत्तीस चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चरच्या फैसिलिटीज हे तयार करतायत या कारची खासियत अशी आहे की पंधरा मिनिटात चार्जिंग होईल आणि सहाशे किलोमीटर ती चालेल त्यामुळे अतिशय एफिशियंट अशा प्रकारची कार आहेत कुठलंही प्रदूषण याच्यामुळे होत नाही ब्युरो रिपोर्ट एच एन नेटवर्क